मित्रांनो, उद्योगरत्न रतन टाटांनी लंडनमध्ये दिलेल्या व्याख्यानातील सुंदर ओळी ज्या आपलं आयुष्य बदलू शकतात त्या आपण या व्हिडिओत समजून घेणार आहोत. श्रीमंत होण्यासाठी तुमच्या मुलांना शिकवू नका, तर त्यांना आनंदी राहण्यासाठी शिकवा, ज्यामुळे मोठे झाल्यावर त्यांना वस्तूचं महत्त्व आणि मूल्य कळेल, किंमत नाही. तुमचं जेवण तुम्ही तुमचं औषध समजून घ्या, नाहीतर औषधच तुम्हाला जेवण म्हणून घ्यावं लागेल. जी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते ती तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही, कारण तुम्हाला सोडून जाण्याची 100 जरी कारणं असली तरीही त्या व्यक्तीला एकच कारण असं सापडेल की ज्यामुळे ती व्यक्ती तुम्हाला सोडून जाणार नाही. मानव असणं आणि मानवता असणं यामध्ये खूप फरक आहे. ज्यावेळी तुमचा जन्म होतो त्यावेळी तुमच्यावर प्रेम केलं जातं आणि ज्यावेळी तुम्ही मृत व्हाल त्यावेळीही तुमच्यावर प्रेम केलं जाईल. मधील काळात तुम्हाला असंच चालून घ्यावं लागेल. तुम्हाला वेगाने चालायचं असेल तर एकटं चला, पण दूरवर चालत जायचं असेल किंवा जावे लागणार असेल तर एकत्र चला. जगातील सर्वात चांगले 6 डॉक्टर: सूर्यप्रकाश, विश्रांती, व्यायाम, योग्य आहार, आत्मविश्वास आणि मित्र. आयुष्याच्या सगळ्या टप्प्यांवर यांना सांभाळा आणि आरोग्यदायी जीवन जगा. जेव्हा तुम्ही चंद्र पाहता त्यावेळी तुम्ही देवाचं सौंदर्य पाहता. जेव्हा तुम्ही सूर्य पाहता त्यावेळी तुम्ही देवाचं सामर्थ्य पाहता. ज्यावेळी तुम्ही आरसा पाहता त्यावेळी तुम्ही परमेश्वराची सर्वोत्कृष्ट निर्मिती पाहता. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. आपण सगळेजण प्रवासी आहोत. आपला अंतिम मुक्काम आधीच ठरलेला आहे. हे जीवन ही एक सहल समजून आनंद घ्या. मित्रांनो, हे विचार आपल्याला कसे वाटले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.